नमस्कार, Daily Home Cooking Food आपलं स्वागत आहे. तर आपण पाहू शकता या ठिकाणी आम्ही कोणती भाजी बनवत आहोत सांगा पाहू. ही भाजी आहे स्प्रिंग अनियनची भाजी. ही भाजी बनवून झालेली आहे, सुंदर दिसत आहे. आवडली असेल ना तर पूर्ण रेसिपी पहा आणि नक्की करून पहा. नाही स्प्रिंग अनियन हे पहा, खूप सुंदर स्प्रिंग अनियन आम्हाला बाजारात मिळाले म्हणून ताबडतोब विकत घेतले आणि छान प्रकारे आपण याची आज भाजी बनवूया. सांगतो, ही स्वच्छ धुतली आहे आणि धुवून झाल्यानंतर ना आपण ही चिरायची आहे. या ठिकाणी येत ना हे स्प्रिंग अनियनचे हे स्प्रिंग म्हणजे हे गवत उरतं ते आता बारीक चिरून घेऊ.
बारीक चिरून घे.
तर आपण हे या पद्धतीने हे असं पकडल्यावर हे चिरायचं बघा.
आता हे असं धरायचं असं
आणि मग नंतर आणि मग आपण जशी भाजी आपण चिरतो ना तशी चिरायची.
बस झालं. आणि हे कांदे बारीक बारीक
आणि हे कांदे पण आपण बारीक चिरायचे.
बारीक बारीक
तर मित्रांनो, या ठिकाणी आम्ही स्प्रिंग अनियन छान प्रकारे बारीक बारीक कटिंग करून घेतलेले आहेत. या ठिकाणी या मसाल्याच्या डब्यात मसाले आहेत आणि या ठिकाणी आहे काय आहे, ही मुगाची डाळ भिजवून घेतली. कढई तापत ठेवली होती स्लो गॅसवरती. आपण 1 चमचा तेल टाकलेलं आहे. राई टाकूया आपण जरा 1 चमचा आणि मग जिरे टाकेल थोडंसं. चांगली अशी तडतडली आहे. स्प्रिंग अनियनचाच कांदा यूज करा आणि मग नंतर हे कढीपत्ता त्यामध्ये ऍड करा आणि मग जरा चमच्याने ढवळा हे ना. या स्प्रिंग अनियनची भाजी जी आहे ना त्याच्यामध्ये ऍड करूया. बघा, म्हणजे आपण जो स्प्रिंग अनियनचा अनियन चिरून घेतला ना तो अनियन जरा त्याच्यावरती टाकायचा. त्यामध्ये आपण ना जरा अर्धा चमचा हळद टाकूया, 1 चमचा मिरची पावडर, थोडीशी अर्धा चमचा मिरची पावडर वापरली तरी चालेल, आणि मग 1 चमचा गरम मसाला.
जरा आणखी अर्धा.
गरम मसाला हे सर्व टाकून झाल्यानंतर ढवळा. हे संपूर्ण कढईतलं मिश्रण चांगलं असं ढवळून घ्या, जेणेकरून मस्त असं मसाले जे आहेत ना फ्लेवर मध्ये येतील भाजीमध्ये. आणि मग नंतर ना हे जे स्प्रिंग अनियन चिरून घेतले आहेत ना आपण सर्व मिक्स करायचे या कढईमध्ये. आपण हे ढवळून घेऊया.
जरा ढवळून झाल्यानंतर ना मग ह्याच्यातली 2-3 चमचे आहे ना मुगाची डाळ, भिजवलेली मुगाची डाळ 2 चमचे ॲड करा. 2 चमचे भिजवलेली मुगाची डाळ ॲड केली आणि मग ती ढवळा. छान आता ही भाजी बनेल. काय रंग दिसत आहे ना ह्या स्प्रिंग अनियनच्या भाजीचा.
आता मीठ टाक,
आता आपण ह्याच्यात ना जरासं चवीनुसार मीठ ॲड करूया. हे बघा, चवीनुसार जरासं मीठ ॲड करा,
जास्त नाही,
जरा ढवळून घ्या, म्हणजे सर्व भाजी चांगली अशी चविष्ट बनेल. ढवळून झालेली आहे भाजी. चमच्याला लागलेली भाजी पण आपण कढईमध्ये ॲड करायची. गॅस स्लो करून 10 मिनिटांसाठी झाकण ठेवूया. आणि मग याच्यावरती आहे ना जरा पाणी ॲड करा, म्हणजे या झाकण आहे ना, झाकणावरती पाणी जर टाकलं ना काय होतं, भाजी करपणार नाही.
भाजी करपणार नाही.
10 मिनिटं झालेली आहेत, आपण हे झाकण बाजूला करूया. वाव, ढवळून घेऊया. भाजी चांगल्या प्रकारे आळलेली आहे, भाजी तयार होऊन चांगली शिजलेली आहे. आपण ही बशीमध्ये काढून घेऊया. चला, ही भाजी बशीमध्ये काढून घेऊया. छान, ही पहा किती सुंदर बनली आहे ना स्प्रिंग अनियनची ही भाजी. हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला पण प्रेस करा.